समोर आपली 12वी मॅरेथॉन, राष्ट्रीय मॅरेथॉन कशा प्रकारची असेल, कशा प्रकारच्या का आपण सुविधा देणार आहोत आणि काय प्रोजेक्शन केलेलं आहे ते तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. आता मी रूट संदर्भात तुम्हाला पुन्हा एकदा माहिती देतो. 42 किलोमीटरची मॅरेथॉन नवीन विवा कॉलेज येथून सुरू होऊन बोळींज, उमरोळी, सोपारा मार्गे ती वसईला जाईल आणि वसई तहसीलदार कचेरीकडून यू टर्न मारून पुन्हा त्याच मार्गाने ती पुन्हा परत येईल. आणि 21 किलोमीटरची मॅरेथॉन वसई तहसीलदार येथून सुरू होईल आणि त्याचा एंड म्हणजे फिनिश पॉईंट हा नवीन विवा कॉलेज हा असणार आहे. त्यानंतर 11 किलोमीटरऐवजी आपण जी 10 किलोमीटर यावर्षी मॅरेथॉन केलेलं आहे, कारण स्पर्धकांनी, म्हणजे आयुक्तांनी सांगितलं, स्पर्धकांची मागणी तशी आली आणि हल्ली जनरली 10K चालते सर्वीकडे. ज्या इतर ज्या मॅरेथॉन होतात त्यामध्ये 10K असंच चालते. त्यामुळे 10K आणि 5K ह्या मॅरेथॉनचा रूट आपल्या नवीन विवा कॉलेजपासून सुरू होणार हा आणि म्हाडाचा रोड जो आहे त्या रोडला जाऊन पुढे जाऊन पूर्ण यू टर्न मारून येणार, अशी ही 10 किलोमीटर आणि 5K असे या दोन याचा रूट असणार आहे. शालेय ज्या स्पर्धा आहेत, शालेय ज्या धाव आहेत त्याही आपण याच रोडवर आणण्याचा आता प्रयत्न असणार आहे. जो म्हाडा रोड आहे तिकडेच आणून तिकडेच त्याचं आयोजन करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. जनरली आपण ग्लोबल सिटीमध्ये घेऊन जायचो त्या सर्व रन होतात, त्या यावेळेला आपण येथे आणायचा आपला प्रयत्न करणार आहे आणि त्याप्रमाणे आयोजन करणार आहोत. अशी ही रूटबद्दल माहिती आहे. बाकी रूटवर medical station, sponging stations, water stations जी आवश्यक असतात, म्हणजे मॅरेथॉनच्या नियमाप्रमाणे जे आवश्यक असतात त्यापेक्षा जास्ती आपल्याकडे आपण medical stations, water station, sponging station आणि आपण एक ऑरेंज स्टेशनसुद्धा ठेवतो याच्यामध्ये, अशी ती सुविधा असणार आहे. त्यानंतर म्हणजे फास्टअप जे आहे एनर्जी ड्रिंक ते सुद्धा रूटवर आपले मेडिकल स्टेशन जे असणार आहेत त्याच्यामध्ये आपण त्याचंही आयोजन केलेलं आहे. मेडिकल साठी पार्टनर प्राकृतिक हॉस्पिटल आहेत, आपले वसई विरार मेडिकल असोसिएशन आहेत, त्यांचे जवळ 200च्या वर, मला वाटतं डॉक्टर 200च्या वर आपले सगळे वसई विरार मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर्स आणि 150 आपले, असे म्हणजे 300च्या वर एकूण डॉक्टर्स या वेळेला त्या आपल्या संपूर्ण म्हणजे बेस कॅम्प प्लस रूटवर असे असणार आहेत. म्हणजे कुठल्याही मॅरेथॉनमध्ये आयुक्त साहेब डॉक्टर एवढ्या प्रकारचे डॉक्टर्स कुठल्याही मॅरेथॉनमध्ये आयोजनसाठी नसतात. आणि फिजिओथेरपिस्ट त्यामध्ये जवळजवळ 50 फिजिओथेरपिस्ट आपण असणार आहेत, जे धावून आल्यानंतर कोणाला काही क्रॅम्प आले धावपटूंना किंवा काही आले तर अडचण इमर्जन्सी आली तर त्यासाठी अशी आपण अशा प्रकारचं आयोजन आपण केलेलं आहे रूटवर.
बेस कॅम्पला ICU.
Base कॅम्पला ICU तर असणार आहेच, आपलं असणारच आहे.